पहिला दिवस आहे तात्या. अरे घराशी काय पलतावाय मी येलो.
मग करायचा काय?
काय झालं?
आमच्याकडे वाईट भजन करूया ना, पहिला दिवस आहे.
असंच
वाट आग सुटले हो या माझा.
असंच ना मग पोह सांगतो.
हा
हा ना मग.
पोह सांगतो.
हो भजन झालं.
ए जरा पोह्याच्या कांदा टाकायचा सांग रे.
कांदा महाग झाले.
अरे होय टाक.
ए, नाकावडी सांग.
काय काय मी
चाय.
तू बा पुरा बोलव, शपथ सांगता.
आलो तर तुम्हाला कुणकुण लागली होती बहुतेक, तरीच रुजल्यासारखं बसलं पाहिजे, जाग्या हलायला तयार नाही.
अगे
हा
अरे आयल हाक मारले मी येलो. अगे आये कांदा पोह कर गे, नाकावडी चाय पण कर.
चला आता काय
दणकवून टाका, बरेच दिवसांनी भजन करायचं आहे.
दोन दोन अभंग घ्या आणि विषय मोकला करू.
दोनच घ्या.
दोन घ्या. अरे अरे हो कोण करतो मी म्हणजे कोण?
अरे मी तर मी तू ताते गावकार.
अरे मी तात्या काकांना सांगलेला ठाव आहे, तू कोण आहे?
अरे तू कोण आहेस? तू कोण आहे विचार.
अरे मी रामभाऊ.
रामा, अरे तुझ्या मुलं भानगड झाले हो, इथं ये.
पहिले बेकरी दिसते घरी.
अरे हे पूर्ण जनावर जनावर.
भैया
अरे गेला
ए, जाय, जाणार रे.
ए, ए, ए.
पैसे आले.
ए, ए, अरे पूर्ण ए, ए, ए. जनावर जनावर. अरे आला ए, ए, ए.
अरे तात्या, शपथ सांगतो अरे तात्या,
ए, कामेलू घे, कामेलू घे. अरे कामेलू काढ, कामेलू काढ.
आला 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 आला.
काय इचू मारायचा जनावर आहे.
हे गावलं काय?
मेले माझी बीएमपी कुठली होती?
काय माणसात आहेस तू? हा? अरे जित्ता माणूस हा आणि काय जनावर जनावर करतो
खरं जनावर.
काय गेला.
तात्या, हा असला आपल्या वाडीत आहे काय कोण?
मी आला.
नाही आहे, पण माणूस कळतो की नाही, जनावर कळतं ना.
कालोखात तसाच दिसतो.
हॅलो हाय हॅलो.
आम्ही हाय तिथं काय झालं? तुला अक्कल आहे काडीची?
काय
प्रत्येक वेळा चेष्टा मस्करी तात्यांच्या टाक्यानं मला फुटलं असतं ना तुझं कार्ट.
कालोखात दिसलंच नाही.
काय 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 बरं अरे तुझीच लाकडू आला नाही, जा तिकडे.
तात्या फोव देणार नाही, हा सगळं लाकडा हातात आहे तिकडं.
काय माणसं आहे देखील.
फोव देणार नाही.
ते अरे आल्यापासून लाकडू शोधून ठेवला नव्हता.
ए तुला पण कळत नाही हा माणूस कोण? माणूस जित्ता माणूस आणि त्याला जनावर जनावर म्हणतोस का? हा काय विषय काय आहे नेमका त्याचा?
बघ कसला आहे. विषय काय, उंबस ना आलाय.
उभत नाही काय सांगतो
मग उंबस ना.
हे मागे
असं
तात्या हुबत आला असेल तर मागं पाठव हो त्याला.
हा काय रे बा?
मागच्या वेळेला करोनाचं बियाणं हुबईकरांनी सांगितलं.
आणि आता कोरोना परत पसरलेला आहे, नाव बदललं नाही, आता MSCIT नावाने येतो,
काय सांगतो
ए MSCIT नव, MPSC.
MPSC नावानं आला आता.
होय,
होय, कधी कधी MSCBचं पण घेतो बघ. त्याच्यामुळं आता तो लक्षणं सगळी तीच आहे, फक्त नाव बदललं आहे.
काय सांगतो हा?
त्याच्यामुळं आला असेल त्याला मागं पाठव. आपण आता 14 दिवस बायका पोरांशिवाय राहू शकत नाही. तुला सांगता आपली कंडिशनच नाही हो तेवढी. थांब नको, मागच्या वेळी असं झालेलं आहे सगळं.
तू एक काम कर, तू एक काम कर, नामनच त्याला विचार काय इसा आहे त्याचा, भानगड काय आहे ती. हा जाऊ नामनं विचार ना त्याला काय झालं.
कशाला मी तर पुढे जाण्यातलाच नाही. अरे शाळेत मेल्या कुत्र्यासारख्या ताटल्या लोटीत आम्हाला.
होय होय
अरे स्वतःचे तुमच्याबरोबर बायका होत्या आणि बायका पोरांशिवाय एकटा होतो.
आई पण सांगितलाय का
अरे घराण्याला झाला होता, आम्हाला एकट्या एकट्याला झाला, मेलीला आम्ही 15 दिवस.
अरे असू दे, तुझीशी टावेल आहे ना, टावेल तोंडावर घे आणि त्याला नामनं विचार काय इसा आहे नेमका. जा, हे तिशी टावेल आहे म्हणून ह्याला सांगता, आमची काय आहे.
तात्या ऐक ऐक, मागच्या वेळी सगळं आवडलेलं होतं ना, तरी कुठनं शिरला आत कल्लं कोणाला. अरे डॉक्टरनी कांड्या घालून घालून सगळी खोका मोठी करून टाकला.
होय होय होय, तू एक काम कर, हा टावेल घे तोंडाशी आणि जा, नामनं विचार. नाम पाय जरा उभा राहा.
गेलं सांगणार करा तर करा, उद्या काय झालं तर बघणार कोणी कुठे
बोला आम्ही काय काळजी करून पोचवतो तुला डॉक्टर तिकडं. हा नाही तर काय बोला.
शाना जनता माणूस. हा ए तात्या,
अरे हा भोसकं पडलेला टावेल खाली कडनं आणले नाही तर काय मी आला
अरे ह्यातून मागच्या टायमाला गेला
विचारणार कसं?
तुझी मुलं झाला कोरोना सगळ्या गावात. फाटकं टावल घेऊन गेला त्याच्या त्याच्या पुढे ना. हा
माझा एकटा घुसकेवाला बाकीच्यांचं बॅग होतं ना,
नाही तर काय वाय जरा असं व्यवस्थित तोंडावर घे. बोला कुठला.
हा बघ तात्या, बघ, हा बघ काय
तात्या हा का गेला रे?
अरे अरे तोंडावर म्हणजे हा डोल्यावर नव्हे, नामना विचार.
कुकडे खूप
कुठून आलं
भाऊ, मी मुंबईतनं आलोय. मला कोकणच्या लोकसंगीतावर एक डॉक्युमेंटरी बनवायची आहे, छोटा चित्रपट संगीतावर.
तू याला ना वाटवलं
संगीताचं बोलतो.
ऐकलंस?
साधारणच ऐकलं.
संगीताचा विषय ह्याला कसा कळला? नारलावर हात ठेवून विषय मिटलेला होता, मग ह्याला कल्ला कसा?
मी पण ताच विचार करतोय.
तात्या
मी पण ताच म्हणताय का मागल्या टायमाला तुला गाववाल्याने सुचवली ताची शिळी काय?
काय
मारून धरून ना धर.
तू कशा म्हणतोस आई?
तात्या हा बरोबर आहे का?
हा
एखाद्या बदना असं पसरवू ना, असं कसं म्हणतोस तू?
थांब व्हाय जरा, पण ह्याला कसं होय
नारळावर हात ठेवून विषय मिटलेला होता ना, मग ह्याला कल्ला कसा?
तू वाच जरा. ए ए रामभाऊ, ए रामभाऊ इकडे मुरगटू नको. हा तुझी बरोबर कधी बसणार?
दोनपारपासून आहे, दोनपारपासून आहे.
हो मी काय विचारतोय का व्यवस्थित उत्तर द्यायची.
तू फक्त प्रश्नाचं उत्तर द्यायचा, पुढे बोलायचं नाही.
दिलं ना उत्तर, दोनपारपासून आहे.
मग ह्याला तू संगीताचं कशाला सांगितलेलं?
मी काय तिथे सांगितलं नाही.
मग ह्याला कल्ला कसा?
मग त्याला कसा
मला काय ठेवा
हो ओरडू नका आमची नावं.
हो नको.
तुला सांगताय आपलं काय ठरलेलं होतं?
काय ठरलं?
वाडीतला विषय वाडीत मिटवायचं ठरलेलं होतं.
ठरलेलं आहे.
हसण्यावर घेऊ नको, नायसा करील जाग्यावर.
बोला.
तुला काय वाटलं? मजा वाटते एखाद्याचा वाटोला करायला तुम्हाला?
कोणी केला?
त्याला सांगायची गरज काय होती?
कोणी सांगितलं? मी सांगितलं.
भानगडी काय हा
तात्या ह्याचा शब्द जागेवर राहत नाही, त्याला संध्याकाळचा कुठं पाठवू नको. तुला पण सांगताय, नारलावर हात ठेवून विषय मिटलेला गावात हा पसरवतात कसं मला सांग.
काय काय घाल पण
अरे मेल्यानो, त्या संगीताचा विषय घेतला, 8 मिटिंग घेतल्या, 8 किलो फरसाण खाल्लं.
होय होय खाल्ली.
काय होय काय होय?
आता खाल्ली तर खाल्ली काय नाही म्हणायचं?
आणि विषय मिटवलेला बाहेर गेला कसा मला सांगतो?
मी पण त्याच विचार करतो.
काय तास विचार करतोय काय?
पण तुला पण कला हवं. हा अरे काय आपण आपलं वय काय, आपण करताव काय?
तात्या मी नाही हो काय केलेलं तुला
ए
नाही कसं जाली हलवतो तुला लाज वाटली काय?
कुणी हलव, कुणी हलवला?
वय आहे तुझं हा जाली हलवायचं नाही तर काय? अरे खोटा बोलतो.
अरे काय खोटा बोलतो रे.
घबरा रे
हा जाली हलवतो नाही म्हणतो.
नाही तर काय, नाही तर काय
तात्या, हे झाड मला आहेत म्हणून दमात घेतात काय?
जमात काय सगळ्या पोरांच्या मोबाईल मध्ये यायचं.
तात्या चुकून गेलेला आहे.
चुकून कसं गेलेलं आहे?
तुला 10 वेळा सांगितलं माझा आणि संगीताचं काय नाही आहे हो. अरे त्या दिवशी सगळ्यांसमोर तो मुद्दामच सांगाय करतो सांग, माधू घराशी नव्हता, संगीताचा बापूस.
काय कोण? बापूस. हा
ता काय म्हणाला, उद्या मी नाही आहे तर आशीच्या भावाकडे काय तर आता आधार कार्ड लिंक करते, तलीवर नाही घागरात गेलेला आधार कार्ड लिंक करायला.
हा तलीवर गेलेला होता. हो हा हा हा
हा आता म्हणाला संगीताला घे आणि गुराकडे जा.
तुला सांगितला महादून.
कोणी सांगितलं? माधव.
हा बरोबर.
आता ती पोर कॉलेजवाली, ती तलीवर जाते कॉलेजला.
होय.
आता मला तू सांग, ती कॉलेजला जाणारी पोरगी हिला गोरा काली आहेत का गोरी आहेत वर्षभरात बघितलेली पण नाही.
हा
आणि ही माझी जवळ बैल घेऊन आलेली.
हा
म्हटलं आता आली आहे तर चल. ती 2 बैल तकायला आणि बाला वासाडी आली तिच्यावर, ते 2 बैल नाही काय, हा ते 2 बैल घेऊन ती आलेली.
बरोबर आहे. संगीताचा. हा महादूर. हा
आणि मी माझ्या 3 म्हशी घेऊन बसलेला कुठं देवलाची जागा आहे आपली ती, तिथं खाली बांधावर मी हा बाटल्यावर, आणि ती इकडच्या साईडला वरती बांधावर, आणि मोबाईल कुस्कार होती, मोबाईल घेऊन आता आलेली ती कॉलेजवाली बरं का च्या बदाम बापसाकडे आशीच्या भावाकडे काय तर सगळं बघत एवढ्यात आला बैल पलाला.
हा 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 बाटल्यावर. हा हा कॉलेजवाली पोरगी संगीताचा.
हा पलाला तर बैल दिसत नाही.
हा
अण्णानो बैल गेला, बैल म्हटलं जा शोध जा बाबा.
तोच जा, बरोबर आहे.
ती धावत गेली.
हो झालं कधी हा सगळं?
अरे त्या दिवशी माझं नव्हता त्या दिवशीची गोष्ट, आगोटीच्या टायमाला तर गेली तिकडे आणि झाड ती पोर बघ पोरा जातात ती खडसून टाकली सगळी ती देवलाच्या जागेतली त्या हा सडेवरती त्या बोरीजवळ मेक्षी टाकली.
हा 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 साडीवर संगीताची
तिला म्हटलं वडू नको, फाटल.
फाटल. बरोबर आहे, बरोबर.
हा बरोबर, हाच बोललो मी त्याला, फाटल वडू नको.
हा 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 स्वतः आहे.
बैल म्हटलं स्वतः येईल बरोबर.
बरोबर बरोबर.
मी खाली बसला आणि हळूहळू मेक्षी, आता बोरीचं काटे उलट गाड तसं अडकत जाय, मी आपली मेक्षी घे आणि सोडवताय हळूहळू.
हा तेवढ्यात तो साधला.
काय साधला ऐक ना, तेवढ्यात राणीच्या पोरां कोणी शूटिंग केला.
मग
ए खरं तर शूटिंग केला नाही.
खरं नाही रे बाबा.
नाही कसं त्यांच्या मोबाईलवरती आहे.
सगळी आहे ना काय सगळी जाल हलताना दिसते. मी आला सांगते
तात्या मेक्षी उडत तेव्हा जाल हलणार, झालीच्या मागं बसली ना मी.
नाही तर काय.
काय तुम्ही खुल्यासारखं मला पोरगी सारखी आहे पाहिजे.
हा तुला काय हवं होतं.
काय तुला करायला हवं?
हो भाऊ, कला संस्कृती.
वाटोला झालं त्या कलाचं. अरे कलाचीच पोरगी सतीता आणि संस्कृती. हो दोन पोरी नाव तिला. माझ्या आयुष्याचा वाटोली केली ती.
आओ कोकणची.
कोकणची नाही पाटावरली डाग ती वाटोला झाला तिचा. तर अरे आजपर्यंत कसलं काय मला आज गोली घ्यायची गरज नव्हती. आज तिच्या मुलं पेशंटची गोली घ्यायची वेळ आली माझी.
होय होय होय, उगाच पेशल वाढवून घेऊ नको.
वाटोला झालं त्या सतीचा.
वाय जरा थांब.
त्याला सांग विषय काढू नको.
अरे होय वाय जरा दम धरा रे.
ए ए, तुला सुचवली तर ऐसे.
अरे होय काय आता मरतोस का बघ ना तिथं. तात्या असं सगळे बोलतात माझ्यावर मी त्यांची.
होय होय वाय पण वाय जरा थांबा ना रे. जर नेमका काय त्या इसाई तातारी करू दे सगळे इसकरून कसं मोकळा होता.
त्याला म्हणा आता विषय घेऊ नको,
मी सांगता तू वाय जरा थांब. ए रामभाऊ हा घे तुझं दांडकू. ए मुंबई करा तुझा जागा हा इसाय आहे ना तर आपण मागणं बघूया.
येस.
मागणं नको.
नको.
आता घरात गणपती आली ना, बायकोला कळलं तर निवेद दाखवाय पण थांबलोय आम्ही.
होय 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 हे बघ आता ते आमच्या घराशी गणपती आलेला आहे.
अरे वा, गणेश फेस्टिवल.
ए
नाही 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 नाही, फेस्ता अजून निघायचा आहे. होय, आज पहिलाच दिवस आहे. जा तू वाय दर्शन घे जा. कुठनं काय माणसं आणली
आता आला तर काय करायचं?
ए इकडं आहे गणपती.
काय आला तर आला आला. चल चल भजनाला बस चल.
गणपती इकडे आहे का? तिकडे का चालला?
नको दे भानगडी उगाच.
नाही तर काय.
ए बा गुली मागणं घे,
चला एक भजनाला बसा चला.
डॉक्टर म्हणाला पडून घे.
पुढूनच घे, मांग घे.
हे गोळ्या खाण्यापेक्षा आपण झेंगटा करायची नाही.
हा ये बाबा हे कुणी काय केलेलं नाही हो.
काय काय नाही.
जरा तोंडाला हाडा आहे का तुमच्या?
ए फरसाणच फरसाण.
होय मिटिंग व्हायची अजून. माझ्या फरसाणावर वाढलास ना.
ए याला बसवा रे. चाल घ्या चाल घ्या चला
झेंगटा करायची नाही ना मग.
वाय जरा शांत राहा रे.
तू गप पुढे बघ तिकडे.
चला. चाल घेतलं.
तात्या तालबील सगळं घेतलेलं आहे, जबरी झालं पाहिजे हा हो सांगायची नाही.
अरे वा रामभाऊ, बसलात पण
अरे बसल्या भजनाला बसलेला आहे.
होय बसली तो बसना आला.
भजन. वा वा तात्या, क्या बात आहे.
चला घ्या चाल घेतलं.
घेतली ना चला. आता झेपल ना खटलवून टाक. पहिला दिवस आहे आज.
तर अभंग लिहून आणला तर गेला होता.
अभंग लिहून आणलेलास?
आणला हो हो
अजून तुझी हीच वेळ आहे.
अजून पाठ नाही झालेला?
नवीन आहे जरा वाय जरा नवीन रेडिओ ऐकला होता हो घ्या चला.
नवीन आहे का? रेडिओवर?
पुंडलिका वरदे ज्ञानदेव बोला पंढरीनाथ गणपती गजानन हर हर
वा,
वा, क्या बात है.
वा वा वा.
काय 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 कोणी मागून पोलीस लावला काय?
तात्याचं पेटवला नाही, ह्या नाही जोरा मेल्या.
काय होडा तुझं मी आला हो. चला घ्या चला.
तात्या भोल्या शंकर.
हा हा हे भोल्या
वा, क्या बात है.
शंकरा.
काय जात्या?
हा
तात्या, त्याच्या बापचं नाव शंकर आहे.
ए अरे याचा बापूस भला कुठं होता?
नाही तर काय?
अरे ऐका रे, साधा भोला आहे, ऐक तर तात्या काय
अरे काय मी भजन करायला आलो ना, बापूस कसला काढता कुठले घे चल, चाल घे, चाल घे, चल.
का बर का मी नव.
हे भोल्या शंकरा, हे भोल्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची म्हणा.
ए भोळ्या शंकरा,
शंकरा
ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा,
महादेवा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माला, लाविले भस्म कपाला हो.
गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
हे भोळ्या शंकरा,
शंकरा
हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा.
महादेवा, शंकरा, हे भोल्या शंकरा.
याला भोळा शंकर पावला आहे.
काय रे?
तात्या.
काय आलं?
असं एखाद्याला भजनातनं उचलून बाजूला ठेवणं बरोबर आहे?
कुणी ठेवला?
माझी जागेवर कोण बसली नाही त्याला विचार, मला काय विचारतोस? त्याला जर पुढे येऊन बसायचं होतं तर अगोदर यायचं. असं एखाद्याला उचलून बाजूला नाही ठेवायचं.
ए मी पुढे बसला होता,
माझ्या जागेवर कोण बसलेला आहे?
मी बसलेला आहे.
मग मला इकडे आणून का ठेवलास?
कोण ठेवला?
तू का भानगड करू नको, नायसा करीन तुला पण.
कोणाला
तात्या हा बरोबर आहे
अरे बरोबर आहे, काय बरोबर आहे? तुला पण काय कळतं काय? हा काय झालं?
काय? यार मला इथं काय आणून ठेवला?
अरे कोणी काय आणून ठेवलेलं नाही, तुझा तू घाशीत गेला आहेस. मी आला सो घासणार.
भेटलं ना उत्तर तुला?
हा घाशीत गेलो.
काय ते काय स्वतःच गेला तिकडे घाशी.
उगत झाले तर त्या अशा हातात.
गप्पा उगा डोक्यात जाऊ नको.
तुझ्या काय खाली भिंगलं लढलं काय रे? घासतोस ना?
कसं अंगात येतो तुझ्या? हे बघ इकडे बघ, इकडे बघ, घरात गेलास ना की अशी आरशी टेकवून तुझ्या भिंतीला तिरकी अशी तिरकी आरशी ठेव आणि वाकून बघ, लाल जाईला कलर तुला. काय खुल्यामध्ये घासतोय
तसं होतंय कसं तुझं? हा काय मेल हा नाही ते काय.
तात्या, या दोघांना घराशी जाय सांगा, हे दोघा करवातात इथं. हो हवंय ना.
दुसऱ्या
हा मग सांगितलंय.
होय होय होय, सांगितलं आहेस ना? नाही होय, ठीक आहे. बरं होय, आमच्या हे कोण आहे फौजदारांचे जावई यांच्याकडनं 501 रुपयाचं बक्षीस आहे. जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी.
बघितलंस काय फरक पडतो का लहान मुले?
भजन बघितलं आमच्या कोकणातलं भजन कसं आहे तर?
वा वा, क्या बात आहे.
तुमच्याकडे असतं काय असं काय?
आमच्याकडे आमच्याकडे भजनी बुवा सगळे,
होय भजनी बघ कोण रे बा?
म्हणजे विलास बुवा पाटील
तर आमच्या घरचे मग ते पण आमची घरचे.
तुमच्याकडचे, परशुराम बुवा पांचाळ,
काय माणूस आहे,
काय म्हणता काय, चंद्रकांत बुवा कदम.
मग अरे बा चंद्रकांत बुवा कदम मन घेऊ नको, हरियाण बुवा घेऊ नको, मुणगेकर घेऊ नको, भगवान लोकर, हे सगळं आमच्या कोकणातलंच आहे.
आपण कोकणातलं आहे.
वा वा वा, क्या बात आहे.
मग अरे भजन आणि कोकणी माणूस एक वेगळं अतूट नातं आहे.
वा.
आमचं हे चाकरमाने आता येतात ना होंबवरनं गणपतीला, आम्ही फाट्या फाट्यापर्यंत भजना करतो.
हा, येस.
आडेस.
साप वाट पर्यंत
नाही ते काय
काय ते आता कोणाची फाटल्यावर
ए
ए
कोणाची नव्हे, फाट्या उजव्यापर्यंत भजन करतो आम्ही.
उजडा उजडा पर्याय
उजडे पर्यंत. Yes yes yes.
पाहुणा आलेला अभंग अभंग म्हणतो नाहीस का एखादा?
तात्या येतोय का विचार.
मी सांगतो पण हे उचलतील
ए बाबा, पोचू तुला आम्ही. किती यांना पोचवलं
अरे
एक नंबर आहे.
होय मग.
काही बुवांची भजना आम्ही धरली आहे.
आणि हे धरतील.
तू हात असा कर, काय धरेल तर कल्याण कर.
येस, सी शार्प घ्या.
शाप काय, शाप काय?
शाप कसं येतोय?
अहो तात्या, स्केल सांगितले त्यांना.
हाय तुझ्याकडे देऊन टाक,
येस.
नाराज नको करू.
आणि हे बघा भाऊ, हात वर केला की धरायचं.
हो, धरल्यावर हात नाही खाली करायचा.
कजरा रे.
ए, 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 हा काय नको तर म्हणतो साहेब, घरात गणपती आलेला आहे.
सॉरी तात्या, रेकॉर्डिंग.
सॉरी काय सॉरी? अरे देवाचं गाणं म्हण ना.
येस येस, एक रेकॉर्डिंग.
यस नवा, देवाचं गाणं म्हणून नाही तर शाप नाहीसा करून टाकू.
हा हा बरोबर आहे.
येस येस, ते एक रेकॉर्डिंग होतं तात्या.
वलको नको काय.
हा. ब्रह्मा विष्णू
अरे
अरे किती वेळा धरलेला आहे.
आणि महेश्वर.
हा काही वेळेला आम्ही धरली आहे.
वा. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
शबास.
ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
ए, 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 तुला काय दिसलं नाही अजून?
तुम्ही म्हणता ना पुढे जातो, बघत ना जागचा हल्ला ना आता.
ती मग त्या मागणी यसर टाकला नाही मी आला.
उद्यापासून नाही आलास ना भजना तरी चालेल, आम्हाला जपती तेवढी आम्ही भजना करू आणि गप बसू. होय होय काय तुझ्या मागणं फिरायला तर कोण रिकामा नाही.
नाही ते काय, अरे झिंगा परवडल्या यांच्यापेक्षा.
नाही तर काय,
कोण सांगतो तात्या?
नाही तर काय,
तू आणि लक्षात ठेव, माझ जरा व्यवस्थित बोल.
काय व्यवस्थित बोल.
पाहिजे असं व्हायचं.
मग आता कसं होतं?
ती करोनाची लस घेतली बघ,
तिला सगळ्यांनीच घेतला नाही होती.
तिने दोनच घेतली तुमची सारखी, मी बुस्टर पण घेतलो. बुस्टर घेतल्यामुळे माझ्यात लय जोर आला. फुकट ना सगळे घेऊनच टाकले.
काय माणूस आहे.
का
ओ बैलगाड्याला बैल हवा असेल तर घेऊन जावा, तयार आहे.
इकडे बैलगाडा नाही आहे कुत्रा उगाच त्या म्हाताऱ्याची चेष्टा.
काय खुल्यासारखं ना नाचतोय नुसता.
नाही तर काय.
तात्या या भजनाची वाट लावला.
हा होय,
मी वाट लावली.
हो ते तुझ्यामुळे मी पुढे जायचं झाला, नाही तर मी जाणारच नव्हतो. तू एखादा परत अगंब घे, नाही तर गवलन तरी घे.
काय घे अगम्य म्हणजे काय?
अगंब
अगम्य अगम्य असतो का?
अगम्य
हा, कसा झालेला तुझा अभंग?
तुला कळणार नाही रे, तू लहान आहेस अजून.
काय तात्या सगळ्या चुकीच्या पद्धती म्हणजे काय?
तरी तुम्हाला सांगितलं रामभाऊ ह्याच्या हाताकडे बघित राहा.
आम्ही ह्याच्याकडे बघितलो.
ह्याच्याकडे काय काय सोनं लागले त्याला तुम्ही आला हा चला अगंब घेऊया.
अगंब
चला.
हा पाठ आहे ना
हो, हा काय लिहूनच आणलेला आहे.
अगंब घे.
तात्या गवलन घेऊन टाक.
हा आता म्हणतो ना बरोबर फोन द्यायचा नाही.
ए तात्या नको, गवलन घे एखादी.
चला घ्या गवलन काय ते घ्या लवकर, कशाला
गवलन घे.
काय घ्यायचं, अगंब घ्यायचा का गवलन घ्यायची?
गवळण
हा का अभंग घेऊया?
आता त्यांनी सांगितले म्हणून आपल्या चपाय बघतोस काय बघ.
अरे सगळी त्यांच्याकडे आलेली आहे आपण.
त्यांची नाही 500 रुपये दिलेली आहे तुला, आता अगंब घे काय का
अगम्य नको.
अगंब का
अरे नको तात्या, उशीर होईल, एक तर उशीर झालाय.
अगंब नाही गवलन.
गवलन? गवलन ठीक आहे, गवलन तर गवलन घ्या जरा.
हा गवलन चल चेप.
तात्या, गवलन घेतोच आहे ना जरा जरा.
होय
आये कांद्याला फोडणी दे गे.
हा
याला
त्या डब्यात पोह आहेत का बघ आधी.
कांद्याला फोडणी.
ए पोहे हात काय बघ काय नाही तर पातेला हात घालणार आहे.
अरे कांदा पोहे करतोय.
पोहेच करायला सांगितलंस ना.
वेगळं आहे.
अहो मला तो काय आता असू दे, काय तर दे बा, पहिलाच दिवस आहे.
तात्या वासुबुवांचे होते भाटकर वारी याने.
हा कुठली ती?
कशी रे?
तात्या येते काय ती?
नाही कधी ऐकली नाही.
नाही
आठवा आठवा जरा.
नाही वाचा म्हणून दाखव की.
ठीक आहे, घ्या. हा म्हणतो त्या बरोबर आहे, जमली जमली.
अरे घ्या लवकर.
अरे हीच ती.
येते येते.
तात्या, बाबू हसतो तुझीकडे बघून, त्याला आवडलाय तर एकदा घे नाकुंडेला.
काय
आवडला त्याला, आवडला ना? तर जमलं तर मोबाईल आधी ठेवा, नंतर का आधी बघून घ्या, नंतर तिथे काय करा.
वारियाने वारियाने
गाण्या
वा वा वा
वारियाने कुंडल
वा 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 तात्या.
दोले मोळी धा दिन धा धा दिन ता दिन ता ता दिन.
हा तात्या.
वारियाने कुंडल हारे, वारियाने कुंडल हारे. दादा दादा.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
बोला पुंडलिका लवले.
हे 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 काय चाललंय ते? पुंडलिका जबरदस्त नव्हे, पुंडलिका वरदे.
होय काय रे?
वाय काय टाकेन मुस्काट फोडून इथलं.
ए तात्या, तो सायरा पडवी द्यायचा.
एक दिवस देव ना या झिंग्याना वाटोला झाला या झिंग्याचा तर.
पडवी द्यायचं, ए पडवी जा रे सगळ्यांनी.
कला संस्कृती,
हा,
कला संस्कृती.
तू एकटा भेट 100, तुला नाही कुठेतरी पर्याय टाकला ना.
नेमकं.